सदलगा शहर परिसरातील दूधगंगा नदीच्या पूर परिस्थितीचा एनडीआरएफ टीम कडून आढावा व पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सूचना. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरले असून किसान ब्रिज खालून देखील पाणी वाहत आहे. या गंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सततधार पावसामुळे नदीची पाणी पातळी तासातासाला वाढत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील दाखल झालेल्या एनडीआरएफच्या टीमने आज पुराने वेढलेल्या भागाची होडीने पाहणी करून संबंधित भागातील लोकांना वेळीच स्थलांतरित करण्यासाठी सूचना दिल्या. या पाहणी पथकामध्ये सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, एनडीआरएफ टीमचे इन्स्पेक्टर बबलू विश्वास, अग्निशमक दलाचे अधिकारी हनुमंत नरगुंडे, सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले, चिकोडी वनविभागाचे अधिकारी श्री शैलेश भावणे, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे अधिकारी चंद्रशेखर, ग्रामलेखाधिकारी नीलकांत खाडे, सदलगा केईबी डिपार्टमेंटचे कुमार लकुळे, सामाजिक कार्यकर्ते अतिक्रम पाटील, पत्रकार कैलास माळगे, अण्णासाहेब कदम, सुयोग किल्लेदार, तात्यासाहेब कदम, भूषण खोत, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सलीम संधी, अकबर संधी या सर्वांसमवेत होडीने जाऊन पाटील मळा, कमते मळा, कनगले मळा, कोल्हापुरे मळा, पडारमाळ इत्यादी परिसराची पाहणी करून संबंधित भागातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन करण्यात आले. आता तूर्त स्थिती नियंत्रणाखाली असून सदलगा शहरवासियांना पुराचा धोका तूर्त तरी नसल्याने एनडीआरएफ टीमचे कमांडर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. या प्रसंगी सदलगा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने एनडीआरएफ टीमने केलेल्या महापुराची पाहणी कार्याचे कौतुक करीत होते. त्याचबरोबर चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीपुराची परिस्थिती अनेक वर्षे कायम असून या पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारने एनडीआरएफच्या एका तुकडीचे सदलगा शहरी कार्यालय करावे, त्यामुळे पूरबाधित क्षेत्राला तातडीची मदत मिळू शकेल, अशी मागणी सदलगा या शहरातील सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.